परमपूज्य Parmatma Ek सेवक मंडळ नागपूरच्या वतीनं या ठिकाणी मानव धर्माचे संस्थापक आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या एकशे तीनाव्या जन्मदिवसानिमित्त आजच्या या भव्य शोभायात्रा आणि चर्चा चर्चा बैठकीला उपस्थित आपल्या या मंडळाचे अध्यक्ष आणि आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजू मदनकरजी, या मंडळाचे उपाध्यक्ष मनोहरराव देशमुखजी, या मंडळाचे सचिव आमचे मित्र अंबुलेजी, या मंडळाचे सहसचिव गबनेजी, या मंडळाचे कोषाध्यक्ष उराडेजी, या मंडळाचे सर्व सन्माननीय संचालक मंडळ, या कार्यक्रमामध्ये आता ज्यांनी मार्गदर्शन केला असे परिणय फुकेजी, आपल्या नागपूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा रश्मिताई बर्वेजी, श्यामकुमार बर्वेजी, मंडळाच्या या ठिकाणचे सर्व मार्गदर्शक, सेवक बंधू भगिनी आणि माझ्या बालमित्रांनो, खरं म्हणजे आपल्यासाठी आज आनंदाचा दिवस आहे की आपले सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी यांचा जन्मदिवस आपण मानवत आहोत. आपण हा जन्मदिवस का मानवतो? कारण एखादा व्यक्ती जन्माला आला, तो आपल्याला सोडून गेला, त्याच्याकडे किती पैसा असो त्याची आठवण सुद्धा लोक करत नाही. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजींना आपल्यासाठी असं काही करून ठेवलेलं आहे की त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक दुःख भोगले. दुःख भोगत असताना भगवंताची प्राप्ती केली आणि भगवंताची प्राप्ती केल्यानंतर त्यांनी असा विचार केला की माझ्या जीवन तर आता येथपर्यंत आला आहे, पण माझ्या हा गरीब दारिद्र्य अंधश्रद्धेनं बरबटलेला व्यक्ती त्याचप्रमाणे वाईट व्यसन लागलेला व्यक्ती हा जोपर्यंत दुरुस्त होणार नाही तोपर्यंत मला खऱ्या अर्थानं भगवंताची प्राप्ती झाली असं वाटणार नाही. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की आपल्या सेवकासारखा भाग्यवान या जगातला दुसरा व्यक्ती नाही. कारण आपण मोठे मोठे धर्म पाहतो, मोठे मोठे आपण महान व्यक्ती पाहतो, पण त्या व्यक्तीला भेटल्याशिवाय, त्यांच्याकडून काहीतरी घेतल्याशिवाय आणि तुमच्याकडून त्यांनी घेतल्याशिवाय तुम्हाला कोणता मंत्र मिळत नाही. परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजी असे आहेत की त्यांनी हा सारा गाळा परमात्मा एक सेवक मंडळ याच्याकडे दिला आहे आणि आपल्या मंडळानं हा सारा जो पुण्याईचा घडा आहे हा सेवकाकडे दिला आहे. पैशाची मागणी नाही, कोणाला कोणत्या गोष्टीची अडचण नाही, फक्त तुम्ही सत्य मर्यादेनं वागा, सप्त तत्व नियमानं वागा, तुमच्या जीवनात भला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज गडकरी साहेब दीड घंटा इकडे यासाठी निघले, पण आपले सेवक बांधव कोणत्याही रस्त्यानं जा, सेवक बांधवाचा रथ, शोभायात्रा आपल्या लहान लहान मुलाबाळासकट चारही बाजूने या ठिकाणी येत होते. वापस जावं लागलं, पण आपले सेवक आज कुठून, इकडून गोंदियाच्या तिकडून, इकडून अमरावतीच्या तिकडून, इकडं चंद्रपूरकडून, इकडं बालाघाटकडून या आपल्या सेवकाला आपल्या सद्गुरूला भेटण्याची जे आवड लागली होती, जे काल परवापासून तयारी झाली होती, त्यासाठी आज हा लाखोचा जनसमुदाय, कोणाला पत्रिका नाही, कोणाला फोन नाही. मला वाटते या भारतात हा पहिला महान त्यागी बाबा जुमदेवजीचा सेवक आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आचरणामुळे समाजामध्ये एक मानव झाल्यामुळे आज आपल्या सद्गुरूची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून मी सेवकांना सुद्धा सांगेल की आपण या आशीर्वाद रूपी जो पुण्य आपल्याला लाभलेला आहे, या जन्माला आपण आलो आहोत, तर निश्चितपणानं महान त्यागी बाबा जुमदेवजीनं सांगितल्या सांगितलेल्या गोष्टीवर अंमल करा. तुमचा जीव, तुमचा जीवन, तुमचा परिवार हा सुख आणि समृद्धीच्या मार्गावर गेल्याशिवाय राहणार नाही. मी मदनकर साहेबांना, मंडळाला धन्यवाद देतो की आज रात्रंदिवस, सकाळ संध्याकाळ एका एका गावामध्ये जो तुमच्या वार्षिक आपण हवन कार्य करतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कार्य पूर्ण होईपर्यंत एकही संचालक हालत नाही. बाबानं दिलेली शिकवण मंडळाच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. आणि एवढंच नाही तर महान त्यागी बाबा जुमदेवजीनं सांगितलेल्या गोष्टी कदाचित आपला सेवक चुकीच्या रस्त्यानं गेला असेल त्याला ठणकावून सुद्धा सांगण्याचा काम ते कुटुंबाचा प्रमुख म्हणून ते करतात. आणि म्हणून आपल्याला त्या मंडळाला एक ताकदीनं या भारत देशापर्यंत आपल्या सेवकाला, आपल्या धर्माला पोहोचवण्याचा काम माननीय मदनकर साहेबाच्या संपूर्ण साथी याच्या नेतृत्वामध्ये होत आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या मलाही काहीतरी आशीर्वाद आहे आणि आशीर्वाद असल्यामुळे मलाही काहीतरी पुण्य भगवंतानं आपल्या चरणाशी ठेवलेला आहे. मौदाचा आश्रम हा माझ्या मतदारसंघात आहे आणि जे जे करता येईल ते ते त्या ठिकाणी आपल्या सेवकासाठी करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणानं आहे.
आता आपल्याला असं वाटत असेल की आपले सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी हे आमच्या सेवकाचेच आहेत. हे सेवकाच्या व्यतिरिक्त साऱ्या समाजाला सत्य, मर्यादा, प्रेमाची शिकवण देणारे आहेत. आणि म्हणून सामान्य नागरिक जरी सत्य, मर्यादा, प्रेमानं वागला तर त्याच्या जीवनात उजेडा आल्याशिवाय राहणार नाही आणि तो आपल्या जीवनात पुढं गेल्याशिवाय राहणार नाही. मला एक आनंद वाटतो की यावर्षी मान्य मदनकर साहेबांच्या नेतृत्वात या राज्याच्या सरकारनं एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार हा आपल्या मंडळाला दिला. हे गोष्ट खरी आहे की या राज्यात अनेक संस्था आहेत, राज्य सरकार आहे, परंतु दारूबंदी करू शकले नाही. करोडो रुपये खर्च झाले. जो सरकारनं काम होऊ शकला नाही तो आपल्या मंडळानं काम करून दाखवला आणि आमच्या कार्याची दखल या राज्याच्या सरकारनं घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार हा महाराष्ट्र लेवलचा पुरस्कार आहे. तो आमच्या मंडळाच्या पदाधिकाऱ्याच्या मेहनतीनं हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या आशीर्वादानं, महात्यागी बाबा जुमदेवजीच्या प्रेरणेनं हा यावेळेला आपल्या मंडळाला मिळालेला आहे. आमची भूमिका की या आश्रमाला जे जे करता येईल ते ते करून आमचा हा सेवक दर शनिवारी मौद्याच्या आश्रमाला लांबून लांबून हजारो त्या ठिकाणी लोक येतात, आमचे सेवक येतात, सेवकिनी येतात. राज्याच्या सरकारनं सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुविधा केल्या पाहिजे. आणि म्हणून माझा स्वप्न आहे की महान त्यागी बाबा जुमदेवजी, भगवान बाबा हनुमानजी यांच्या चरणी प्रार्थना करतो. मी एक सेवक आहे, आपण निवडून पाठवलेला सेवक आहो. या सेवकाला शक्ती दे महाराज, आपण या ठिकाणी शक्ती द्या आणि जे जे कार्य आपल्या सेवकासाठी करता येईल ते निश्चित रूपानं करील, एवढंच या ठिकाणी आपल्याला वचन देतो. आपल्या या कार्यात आजच्या एकशे तीन व्या जयंतीत आलेले, न आलेले, बाहेर उभे असलेले सर्व सेवकांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या चरणी प्रार्थना करतो की आमचा हा सेवक हा सदैव सुखी, समृद्ध आणि समाजात एक चांगला वट असलेला मानव, मानव धर्माचा एक कार्यकर्ता हा झाला पाहिजे. एवढ्या शुभेच्छा आपल्याला देतो आणि लांबलेले मार्गदर्शन या ठिकाणी थांबवतो. सर्वांना नमस्कार, जय हिंद.